भ्याड ड्रोन हल्ले करणाऱ्या पाकिस्तानवर भारताचा जोरदार प्रतिहल्ला. रावळपिंडी शहर स्फोटाने हादरलं तर महत्वाचे चार एअरबेस भारतीय लष्कराकडून टार्गेट. पाकिस्तानचं संपूर्ण हवाई क्षेत्र दुपारी बारा वाजेपर्यंत बंद. पाकिस्तान विमानतळ प्राधिकरणाची घोषणा. एअरबेसवरील हल्ल्यानंतर पाककडून खबरदारी. पाकिस्तानी सैन्याकडनं पुन्हा भारतीय नागरी वस्त्या लक्ष्य. बारामुल्ला ते भुज सव्वीस ठिकाणांवर ड्रोन हल्ल्याचा प्रयत्न. भारताच्या एस फोर हंड्रेडने सर्व ड्रोन हल्ले परतवून लावले. पंजाबच्या फिरोजपूरमध्ये पाकिस्तानकडनं नागरिकांवर ड्रोनद्वारे हल्ला. पाकच्या हल्ल्यामध्ये एक कुटुंब जखमी. श्रीनगर विमानतळाजवळ पाकिस्तानकडनं हल्ल्याचा प्रयत्न. प्रवाशांना सुरक्षित स्थळी हलवलं. पहलगाममधल्या दहशतवादी हल्ल्याचा जी सेव्हन समुदायाकडनं निषेध. भारत पाकिस्तानने लवकरात लवकर तणाव कमी करावा, जी सेव्हन मधल्या देशांचं आवाहन. पंतप्रधान मोदींनी घेतली तिन्ही सैन्यदलाच्या प्रमुखांसोबत बैठक. राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवालही उपस्थित. पाकच्या कुरापती विरोधातल्या रणनीतीवर चर्चा. I am एफकडनं पाकिस्तानला साडेआठ हजार कोटींचं कर्ज मंजूर. पाकिस्तान कर्जाचा वापर भारताविरोधात करण्याची शक्यता असल्यानं भारताने केला होता विरोध.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.